नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. Shiledar Sahyadricha या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर मी अमित बदे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
अरे ते टोप घाला डोक्यामध्ये.
आज आपली पुन्हा माणिकगडावर भेट होणार आहे,
हे घे टोप घे.
डोक्यात घाल टोप. कोण नाही लागणार.
झालेली आहे. आज माणिकगडाची 53वी संवर्धन मोहीम आहे
पक्का तापलाय,
आणि सुरुवातीला मी काय व्हिडिओ बनवला नाही प्रवासाचा वगैरे काय, आणि माणिकगडांच्या वाटांचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच होता मागच्या मोहिमेत.
पक्का तापला.
तर यावेळेस संवर्धनाबद्दलच आपण बोलू आणि माहिती घेऊया. माझ्याबरोबर आहे अनिकेत, विकास, संदेश, तुषार, आम्ही 5 जण आहे. योगेश, धीरज आणि अजून कोण, सुजल, हे तिघे जण <laughs> पुढे गेलेले आहेत. काल रात्रीच आले होते आणि आता आम्ही निघतोय. दुपारची वेळ आहे, 3 वाजलेत. गाड्या आम्ही खूप पुढेपर्यंत आणलेल्या आणि जिथे गाडी पार्क करतो तुम्हाला दाखवतो. आमच्या बाईक पार्किंग आहे इथे आणि तिथनंच जी वाट आहे ती वाट आता वरती गडाकडे जाते. मी काय व्हिडिओ बनवत नाही वाटे बिटेचा, आपण डायरेक्ट गडावरच भेटूया आता. हां चला तर मग भेटू गडावरच. जय शिवराय. मगाशी व्हिडिओ बनवताना मी बोललो की आपण गडावरच भेटू, पण आम्ही आता ब्रेक घेतला आहे. ऊन खूप लागतंय, 3:30 वाजलेत. सगळी मंडळी अशी बसली आमची. हां, आपलं एक मोबाईलमध्ये <laughs> पाणी पण संपलं इथं. काय मी सांगितलं ग्रुपमध्ये की 2 बॉटल्स घ्या, 2 लिटरचे बॉटल घेऊन या, पण इथे तर यांनी 2च बॉटल आणलेत.
दोनच बॉटल आहेत,
त्या पण संपल्यात.
त्याचं मिळून 1 लिटर होतं. पाण्याची बॉटल संपवली ना.
हां, आज शनिवार आहे आणि आपली 2 दिवसाची मोहीम होती, पण संख्याबळ कमी असल्यामुळे आता आज रात्री येणारी मंडळी ती आणि आता आम्ही गेलो ते उद्या मुख्य म्हणजे उद्याच कामाला सुरुवात होईल माणिकगडावर. रविवार आहे उद्या, कारण नेहमी आमचं शनिवार रविवार मोहीम असते. शुक्रवार रात्री निघतो आणि शनिवारी सकाळी काम करून दुपारी थोडा ब्रेक घेऊन परत संध्याकाळी काम करून मग रात्री आपलं जेवण वगैरे करून रविवारी परत सकाळी काम, असं असतं. पण नियोजन कधी कधी इकडे तिकडे होतं, थोडं हलतं नियोजन संख्याबळ कमी असल्यामुळे. यावेळेस पण तसं झालं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. काय बोलतो तुषारला काहीतरी बोलायचं आहे. काय बोलतो रे? बोल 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 ना आता, बोल ना, काय बोलतो तू?
हा नाही, मी कबड्डी बघते.
कबड्डी
हा, आमच्या बघ पडण्यावर माझी टीम लागली.
कबड्डी प्लेअर आहे. कबड्डीचे सामने सोडून तो माणिकगडावर आलाय. <laughs>
रॉड घेऊन आलाय.
त्याला घेत नाही कोण म्हणून आता, त्याला घेत नाही कोण.
हां, घेत नाही त्याला,
14वा खेळाडू येतो कबड्डीतला.
इथं काय असेल?
त्याने रिटायरमेंट घेतली कबड्डीमधनं.
अरे रिटायरमेंट नाही घेतली.
नाही का?
नाही ना.
ठीक आहे, चला बोलू नंतर, आता निघतो आम्ही.
पाय धुतला रोड काढला की चालू करणार आहे.
ते थांब ना, थोडं बस झालं. त्यांना सांग त्यांना.
काय तुषार बघा काय बोल, काय काय बोलायचं तुला?
तो पोरांचा आवाज येतोय मला यार. थांबा थोडा वेळ.
मला काय नाही बोलायचा.
मग निघूया ना आपण,
नाही थांब ना थोडा वेळ. अरे थांब, आता काय संध्याकाळपर्यंत पोहोचायचं आहे ना.
अरे खिंडीत थांबू ना, खिंडीत. चल की पुढे जाऊन अरे खिंडीत थांबू ना तिथं.
संध्याकाळपर्यंत पोचायचं असं थोडी आहे.
खिंडीत थांबू सनसेट बघा त्यावर.
मगाशीच नाही तिकडे करता आला.
हा
ताण लागली पाण्याची म्हणून म्हणलं ना.
पाणी कमी आहे तिथे, एक पॉइंट होता रे ते मस्त.
चल चल उठा.
चला आम्ही थोडा उठतो आणि सावळीत बसू.
त्या खिंडीत बसू तिथं.
चल बसू जरा. हे आहे बॉटल, आहे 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 ती बॉटल दिले.
संपवली का ती वाटतं ती?
ए मला दे पाणी.
खोटं बोलता का रे? गरिबांचा छळ करता का तुम्ही?
आता आम्ही खिंडीच्या जवळपास बसलो आहे जरा पाणी पिण्यासाठी, आणि समोर तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि दोन किल्ले दाखवतो. समोरचा व्ह्यू तो इर्शालगड, हा प्रबळगड, त्या बाजूला छोटा कलावंतीन.
सरसगड दाखव.
समोरचा माथेरान डोंगर.
हा बघा, हा इर्शालगड आहे, हा प्रबळगड आहे, इथे छोटा कलावंतीन आहे. आणि माथेरानची डोंगररांग आहे ते मागची सगळी. उद्या गडावरून पूर्ण व्ह्यू बघायला मिळेल. सांगशी, कर्नाळा सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. फायनली आपण गडावर पोचलो आहे आणि आपले टेंट लागलेत, तुम्ही बघू शकता. आज शनिवार आहे, उद्या आपलं काम चालू होईल. हे बघा तिन्ही टेंट लागलेले आहेत. ही मंडळी चिकणे सरकार
3-4 स्टॉप मारले आम्ही. किती ती आलो.
गडावर पोचले मंडळी सगळी आणि कोकम सरबतवर टाव.
चमचा कुठे? चमचा ढवळा लागेल जरा.
पळी आहे बघ माझ्या ह्याच्यात बॅगेत.
काय ते हाणले असतं ना. ये ना झाकून ठेवा आता.
खाडे कसं आहे
काय
कोकम सरबत रे? काय काय बोलणार तुला? काय पाहिजे? हा काय पाहिजे तुला?
हा युट्यूबला टाकणारस काय?
हत्यार भारी आहे पण.
मा चालू आहे बाबा युट्यूब.
हा तुला फेमस करू काय बोल फक्त.
मला नको, तुला फेमस करतो मी.
मला नको, मी फेमसच ऑलरेडी. तू नवीन सुरुवात केली तर तुला फेमस करायचं आहे. मी फेमसच आहे.
खाडे सध्या युवान येत आहे.
आपले फॉलोअर्स इंस्टाग्रामवरती नाहीत म्हणून अशी काम आहेत. बघितलंच ना
संध्याकाळचे 6 वाजायला आलेत आणि सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. आपण टाइम लॅप्स लावला आहे सूर्यास्ताचा, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, मोबाईलमध्ये टाइम लॅप्स लावला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनललाच बघायला मिळेल. ठीक आहे ना, बस का. आपली मंडळी निवांत आज सगळे
योग्य असा फोटो काढायचा त्याच्यामध्ये बघतोय मी, त्याचा फोटो काढ.
फोटो व्हिडिओ. उद्या भरपूर काम करायचं आहे. आज निवांत असलं तरी भगवा दिमाखात फडकतोय आपला.
पोरगं काढलं असतं तर काही काढलं असतं.
हे आपले टेंट लागले तिथे.
देवदर्शन करताय आता काय बोलायचं?
जबरदस्त सनसेट. ए काय रे, मला पण दाखव, ए मला पण दाखव, दाखव आपल्या सनसेटचा.
हो, यस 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 यस, घ्या घ्या लवकर घ्या.
थांब, किती वेळाने उठून आलोय?
बघू, आम्हाला पण बघू दे इथं.
हा घ्या ना.
हा घेतला आणि हा बाण सोडला आणि गेट टप्पा.
शाबास.
हो भारी भारी, एक नंबर.
500 द्या.
500 काढा रे हवा. 51वी आणि 52वी मोहीम या दोन्ही मोहिमानंतर मोहिमांमध्ये जे काम झालंय ते तुम्ही बघू शकता. हे आता आज 53वी मोहीम आहे. हे आपण एवढा पोर्शन मोकळा केलेला आहे. आजच्या मोहिमेत झालेलं काम बघू शकता. हे पायरी मार्ग आपल्याला सापडला. अजून एक दुसरा चेंबर पाणी बाहेर जाण्यासाठी.